नमस्कार. सर्वप्रथम आपला सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज मनोज जरांगे पाटील यांचा नारायणगड या ठिकाणी दसरा मेळावा पार पडला. अशी आज विजया दसरा विजयादशमी या निमित्तानं असं अपेक्षित होतं की बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा बांधवांची सामाजिक एकोप्य टिकल, बांधिलकी टिकल यासाठी मनोज जरांगे पाटील काही बोलतील, परंतु तसं काहीही दिसलं नाही. त्याच त्याच गोष्टी, तेच तेच विषय परत एकमेकांच्या मध्ये वाद कसे लागतील अशा प्रकारचंच वक्तव्य आज त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आरक्षण मिळालं म्हणतायत मनोज जरांगे पाटील, मग आता कटुता राहिली आहे कुठं का? ठीक आहे, तुम्हाला जसं पाहिजे होतं तसं तुम्ही घेतलं. ज्यांना असं वाटतंय की त्यांचं जात आहे ते आवाज उठवणारच आहेत, बोलणारच आहेत, बोलावं लागणारच आहे, गोरगरीब समाज आहे. परंतु या सर्व गोष्टी असताना ज्या माध्यमातून ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांकडनं शिवराळ भाषेमध्ये बोललं जात आहे, ह्याने कुठंतरी ही दरी मिटण्याच्या ऐवजी वाढतच जाणार आहे अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तुम्ही एक पाहिलं असेल की मगाशी मेळाव्यामधनं मनोज जरांगे पाटील बोलले की इंग्रजांचं चाकरी, भारत देश, पूर्ण भारत देशच इंग्रजांच्या गुलामगिरीमध्ये होता. त्या ठिकाणी ओबीसी पण होते, मराठाही बांधव होते, मुस्लिम बांधव होते, सगळे सगळेच इंग्रजांच्या गुलामगिरीखाली होते. त्यांचा आणि भारताच्या संविधानाचा किंवा आरक्षणाचा अर्थार्थी कुठं काहीच संबंध नाही. आम्हाला ओबीसींना एस सी एस टी किंवा भारतामध्ये जे काही आरक्षण लागू आहे ह्याचे सर्वे सर्वा आरक्षणाचे जनक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच ओबीसींना आणि इतर ज्यांना ज्यांना आरक्षण आहे त्यांना आरक्षण मिळालेले आहे. मनोज जरांगे पाटलांना माझा एक विचार नाही, आपण आरक्षण मागताय परंतु आपण कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं मला असं कधी काही दिसत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपण मागणी करताय असंही काही दिसत नाही. झुंडशाहीच्या बळावरती किंवा ताकदीच्या बळा बळावरती ह्या सर्व गोष्टी करून होणार नाही. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आज मनोज जरांगे पाटील बोललेले त्यानं अत्यंत भयंकर अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे अक्षरशः एकमेकांची माथी गरम करण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. परंतु माझी सर्वांना विनंती आहे, ओबीसी खास करून ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपल्याला जर अन्याय होतोय तर आपण ते बोललो पाहिजे, आपण ते बोलतोय, संविधानिक मार्गाने बोलतोय, कुणाला शिवराळ भाषा वापरत नाहीत, कुणाला काही आरेरावीची भाषा करत नाहीत, झुंडशाहीची भाषा करत नाहीत. हे सर्व करत असताना आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ही लढाई संयमाची, विचाराची, शांततेची आणि आपलं आरक्षण टिकवण्याची चाललेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, आपली माती गरम करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, परंतु त्याच्यावरती लक्ष न देता आपल्या गोरगरीब तीनशे पन्नासच्या वर जाती असलेल्या ओबीसी बांधवांचं आरक्षण कसं टिकेल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, सरकारवरती दबाव आणला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी आपण समजून घ्या. मित्रांनो, मगाशी जरांगे पाटील म्हणताना असं म्हणाले की मराठा बांधवांना शासन व्हायचंय, प्रशासन व्हायचंय. मी तर म्हणतो तुम्ही सरकार व्हा, आमचं काहीच अडचण नाहीये. मराठा समाजाने सरकार व्हावे. आजपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून मराठा समाजाच्याच हातामध्ये सर्व काही आहे ना. मराठा समाजानेच आजपर्यंत नेतृत्व केलेले, मुख्यमंत्री मराठा समाजाचे राहिलेले, सर्व मराठा समाजच करतोय. ईर्ष्या अगर द्वेष आहे कशाचा की ओबीसीतल्या गोरगरीब जातीमधले काही लोक कुठं नोकरीमध्ये आहेत ह्याचा द्वेष आहे का? नेमका द्वेष कशाचा आहे? शंभर टक्के आम्हाला आनंद आहे, आमचा मराठा बांधव जर नोकरीमध्ये लागत असेल त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या पात्रतेनुसार शंभर टक्के आम्ही प्रशासनामध्ये त्यांचं स्वागत करू, सरकारमध्ये करू, सगळीकडे स्वागत करू. परंतु जसं मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने इतरांचा द्वेष आम्ही करणारी माणसं नाहीये. शंभर टक्के मराठा मुलांनी मुलींनी अभ्यास केले पाहिजेत, शंभर टक्के त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, प्रशासनात नाही सत्तेमध्ये गेले पाहिजेत. अहो आजपर्यंत सत्ता मराठा समाजाचीच तर होती ना, त्याच्यामुळे ते काही नवीन नाहीये. मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटलांना लक्षात नसेल या गोष्टी की ह्या बीड जिल्ह्यामध्ये देखील जवळपास सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच ते चार ठिकाणी हे मराठा समाजाचेच आमदार होते. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या अगोदर या बीड जिल्ह्याचे खासदार हे मराठा समाजाचेच होते. अपवाद केशर काकू असतील, ढाकणेजी असतील, मुंडे साहेब हे सोडतात, सगळं नेतृत्व मराठा समाजाकडेच होतं. जिल्हा परिषदचा अध्यक्ष कोण असतो तर मराठा समाजाचाच असतो. पंचायत समितीचे मॅक्झिमम बहुतांश अध्यक्ष कोण असतात? मराठा समाजाचेच असतात. ज्या ओबीसी नेत्यांना आजपर्यंत किंवा मराठाही नेत्यांना आजपर्यंत जो बीड जिल्ह्यामध्ये एकोपा घालव घातला होता, जो टिकवला होता, ते संपवण्याचं काम आपण करतो. हे येणाऱ्या पिढ्यांसाठी खूप घातक आहे. तुम्ही समजून घ्या, वाटतं एवढं सोप्या गोष्टी नाही आहेत त्या. आज जर अशा परिस्थितीमधने आपण एकमेकांकडे नजरेनं बघणार असू आणि ह्यांनी त्या पक्षातनं उभं राहायचं नाही, त्याने या पक्षात, अहो लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे, लोकशाहीला धरून नाहीये हे. ह्या पक्षामधनं उभा राहिला तर त्याला पाडा, त्या पक्षातनं उभा राहिला तर त्याला पाडा. आहे का का नेमकं चाललंय काय, कशासाठी? की आज बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी मधला एक घटक वंजारी समाजाचं संख्याबळ आहे, या ठिकाणी प्रशासकीय नोकरीमध्ये वंजारी समाजाचे मुलं आहेत किंवा या ठिकाणी राजकारणामध्ये नेतृत्व करतात, ही अडचण आहे का? नेमकं अडचण काय आहे? अडचण मी तुम्हाला परत परत एक सांगतोय की मराठा समाजाचं राज्य, मराठा समाजाचं सरकार आजपर्यंत राहिलेलंच आहे. कारखानदार मराठा समाजाचेच आहेत, सूतगिरण्या मराठा समाजाच्याच आहेत, पतसंस्था मराठा समाजाच्याच आहेत, बँका मराठा समाजाच्याच आहेत, ज्या ज्या संस्था आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत, कारखाने, सगळं सगळं काय आज ते नेतृत्व मराठा समाजाच्याच हातामध्ये त्यांच्या मालकी आहेत. ओबीसीकडे काय हो?
एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा समाज जर जास्त असेल त्या ठिकाणी नोकर वर्ग असणारच आहे. एखाद्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी ज्या समाजाचे ओबीसी आज इथं वंजारी समाज जास्त आहे ते असणारच आहे, त्यांचे इतर ओबीसी आहेत ते पण असणारच आहेत. ह्या सर्व गोष्टींचा मनामध्ये द्वेष बाळगून नाही ना चालणार की बाबा हेच मुलं कसे काय नोकरीला. तुम्हाला एक उदाहरण देतो मी, हे ह्याचे जर कुणाला पाहिजे असेल तर ते पुराव्यानिशी मांडतो. ओबीसी मधले असे अनेक मुलं आहेत, पोलीस भरतीमध्ये असतील, डॉक्टर झालेले असतील, शासकीय नोकरीमधले अनेक मुलं आहेत की जे ओपन मधनं ज्यांनी फॉर्म भरले, ओपन मधनं त्यांनी परीक्षा दिल्या आणि ते चांगल्या गुणवत्तेनं पास झालेले, आरक्षण न घेता पास झालेले. ह्या सर्व गोष्टीसाठी लागते मेहनत, जिद्द, जाणीव, आपल्या मायबापाचा संघर्ष. हे सर्व गोष्टी ज्या मुलाला आत्मसात असतात तो मुलगा कुठंच वाया जात नाही. मग तो ओबीसी असू द्या, मराठा असू द्या किंवा इतर मुस्लिम असू द्या, कुणीही असू द्या, तो प्रश्नच येत नाही इथं की आरक्षणामुळे ह्या नोकऱ्या भेटतायत आणि आरक्षणामुळे ते होतंय. ठीक आहे, अभ्यास करणं, आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवणं हे झालं पाहिजे. आज वंजारी समाजातील ओबीसीतील अनेक धनगर समाज असेल, मेंढपाळाची पोरं आज चांगल्या हुद्द्यावरती जात आहेत, आरक्षणामुळे नाही, मेहनतीमुळे, त्यांना त्यांच्या मायबापाची जाणीव. त्याचबरोबर बंजारा समाजातील बांधव अनेक नोकरीमध्ये लागतायत, त्यांना त्यांच्या आईबापाच्या मेहनतीची जाणीव आहे. वंजारी समाजातील अनेक मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागतायत, त्यांच्या मायबापानं ऊस तोडलेला आहे, सहा सहा महिने स्थलांतरित होऊन ऊस तोडलेला आहे, त्या त्या मुलाला त्याची जाणीव आहे. तेव्हा कुठं त्यांनी हे सगळं बघितलंय. मला एक सांगायला आनंद होतो की आमचा एकुरक्यासारखं गाव आहे, पंचावन्न एमबीबीएस डॉक्टर आहे, जवळपास दोनशे ते अडीचशे शासकीय कर्मचारी आहेत आणि त्याच्यातले सत्तर ते ऐंशी टक्के हे ओपन मधनं फॉर्म भरून नोकरीला लागलेले आहेत. तुम्ही हे पण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मगाशी जरांगे पाटील म्हणले की राजस्थानमधून आले, शंभर टक्के आले. तीनशे चारशे पाचशे वर्षापूर्वी आम्ही जर या Maharashtra मध्ये आलेलो असू तर आम्ही या Maharashtra चेच आहे ना, आम्ही भारताचे आहेत. आम्ही राजस्थानमध्ये होतो, वंजारी समाज राजस्थानमध्ये होतो, ठीक आहे ना. वंजारी समाज क्षत्रिय वंजारी समाज आहे. तुम्ही असं काही ऐरा गैरा वंजारी समाज नाही, अगर कोण नाहीये. महाराणा प्रतापांसोबत अकबराच्या विरोधामध्ये लढलेला समाज हा वंजारी समाज आहे. वंजारी समाजाचे सुभेदार, वंजारी समाजाचे सेनापती महाराणा प्रतापांच्या सैन्यामध्ये होते, त्यांच्यासोबत लढाया केल्या. मोगलांच्या विरोधामध्ये, परकीय आक्रमणांच्या विरोधामध्ये लढण्याची सर्वात सुरुवात ज्यांनी केली ते महाराणा प्रताप. त्यांच्यासोबत वंजारी समाजानं प्राणाचा विचार न करता, कुठलाही विचार न करता त्यांनी त्या ठिकाणी आपल्या प्राण दिलेले आहेत, आपल्या देशासाठी दिलेले आहेत, सगळे दिलेले आहेत. आपण भारताचेच नागरिक आहोत. आज Maharashtra मध्ये आपण स्थलांतरित झालो. Maharashtra त आल्याच्या नंतर अनेक छोटे मोठे व्यवसाय करून डोंगर दऱ्यामध्ये राहिलेला समाज आहे. धनगर बांधव आमचा तसाच आहे, बंजारा समाज आमचा तसाच आहे, धोबी बांधव आमचा तसाच आहे, परीट बांधव आमचा तसाच आहे, त्याचबरोबर नाविक बांधव आमचा तसाच आहे, कासार बांधव तसाच आहे. ह्या सर्व गोरगरीब आजपर्यंत आपली सेवा करत हे सर्व समाज आलेले आहेत. आजपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी आपली सेवा करण्यामध्ये यांनी आपलं आयुष्य घालवलेले. मग ज्यावेळेस भारतामध्ये राजेशाही जाऊन संविधान आलं आणि ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं की आता ह्या देशामध्ये ह्या हे जो वर्ग आहे, इतर मागास वर्ग सगळा, ह्यांना कुठंतरी प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे, म्हणून आरक्षण लागू केलेलं आहे. जर आज राजेशाही असती तर आम्हाला आरक्षणाचा काही प्रश्नच नव्हते, परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलं त्या संविधानानं आम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या संविधानानं आम्हाला वागण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या संविधानानं आम्हाला शिकण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या संविधानानुसारच आम्हाला नोकऱ्या मिळत आहेत, त्या संविधानानुसारच आमच्या बदल्या होत आहेत, शासकीय नियमानुसारच बदल्या होत आहेत. की मनोज दादा जरांगे पाटील मगाशी म्हणले आरक्षणामुळे बोगस नोकरीमध्ये बसलेत. काय बोलताय दादा आपण? कसे कोण बोगस बसून देणार आहे कोणाला? आरक्षण भेटलं म्हणून आज कोण बोगस बसणार आहे त्या ठिकाणी? असं नसतंय होत. त्या बिचाऱ्या जे पोरं आहेत त्यांनी केलेल्या मेहनतीचा अपमान करताय आपण. त्यांनी दिवस दिवस अठरा अठरा तास अभ्यास करून एका एका टेबल खुर्चीवरती बसून त्या पोराने अभ्यास केला, त्यावेळेस ते कुठेतरी काहीतरी बनलेत. सर्व व्यसनापासून दूर राहिले, त्यांनी त्यांच्या आईबापाची जाणीव ठेवली, त्यांनी त्यांच्या आईबापाच्या संघर्षाची जाणीव ठेवली, ते पोराने अभ्यास केला. सरळ सरळ तुम्ही बोगस म्हणून त्यांचा अपमान करताय, ही कोणती मानसिकता आहे? उद्या मराठा समाजाचे मुलं जर नोकरीमध्ये असतील तर इतर ओबीसीच्या नेत्यांनी म्हणायचं का की बोगस नोकऱ्या लागले? असं नसतो. मराठा बांधव देखील मेहनत करतायत, मराठा समाजातील मुलं मुली अभ्यास करतायत, त्याच्यामुळे त्यांना नोकऱ्या लागतात. तशाच नोकऱ्या आज इथं ओबीसीना लागतात. लगेच काय की आरक्षणामधनं बोगस नोकऱ्या मिळवल्या. नाही दादा, बोगस नोकऱ्या नाही मिळवल्या, त्यांनी मेहनत केली. आज तुम्ही म्हणलात की राजस्थानवरून आलेत, पळून आले, ठीक आहे. त्यावेळेस भारतामध्ये संविधान नव्हतं, राजेशाही होत्या, आक्रमण होती, परकीय आक्रमण होती. त्या त्यावेळेस छोट्या मोठ्या घटकांना करावं लागत होतं. वंजारी समाजानं तर त्या ठिकाणी युद्ध केलेले आहेत अकबरासोबत, महाराणा प्रतापसिंहासोबत. क्षत्रिय समाज आहे. ज्या पद्धतीनं Maharashtra त वंजारी समाज आला, इतर समाज आले, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना सैन्यामध्ये साथ देणारा देखील वंजारी समाज देखील आहे. आपण समजून घेतलं पाहिजे की कुठल्या एखाद्या जातीमध्ये जर I S I P S किंवा चांगला नोकर वर्ग असेल, याचा अर्थ तो समाज चुकीचा असं नाही ना होत. मेहनत आहे त्याच्या पाठीमागं, प्रचंड मेहनत आहे, अभ्यास आहे, चिकाटी आहे, मायबापाची जाणीव आहे, व्यसनापासून दूर आहे, तेव्हा कुठं ह्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत. तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ओबीसी नेत्यांना पण शिव्या देता का? कारण ते ओबीसीची बाजू मांडतात. अहो कोण मांडणार आहे बाजू ओबीसीची? तुम्ही डायरेक्ट पार्श्वभागामध्ये काही मेका ठोकल्या, हे केलं, असं केलं, तसं केलं, असे शब्द उच्चारता. छगन भुजबळ साहेब साहेबांसारख्या एवढ्या ज्येष्ठ नेत्याला तुम्ही शिवराळ भाषेत एकेरी नावानं बोलता म्हणजे हा महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा ह्या Maharashtra ची संस्कृती ही नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांचा सन्मान करण्याचे, सर्वांना सोबत घेऊन चालण्याची शिकवण आपल्याला घालून दिलेली आहे. जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक असाल, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मानत असाल तर आपण हा असा वाद लावणं किंवा शिवराळ भाषेमध्ये इतर नेत्यांना बोलणं, ते कुणाला, ते त्यांच्या समाजाची बाजू मांडतात म्हणून त्यांना बोलणं हे बंद केलं पाहिजे दादा. आपण मनोज जरांगे पाटलांना आव्हान आहे आमच्या माध्यमातून, शंभर टक्के तुम्ही आरक्षण घ्या, सर्व गोष्टी करा, परंतु जे गोरगरीब तीनशे पन्नास जातीमधला ओबीसी बांधव आहे त्यांचा एकदा कुठेतरी विचार करा. ज्यावेळेस राजेशाही होत्या त्यावेळेस हाच नाभिक समाज आपल्याच कामासाठी होता, हाच धोबी समाज आपल्याच कामासाठी होता, हाच वंजारी समाज आपल्याच कामासाठी होता, हाच धनगर समाज आपल्याच कामासाठी होता, हे सर्व समाज आपल्याच कामासाठी होते. ज्यावेळेस भारतामध्ये संविधान आलं त्यावेळेस त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकारामुळं, आरक्षणामुळं जर ते नोकरीमध्ये अगर त्यांच्या अभ्यासानं लागत असतील तर त्या ओबीसींची चूक काय? अगर ओबीसींचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून ओबीसींचे नेते जर त्या ठिकाणी बोलत असतील तर ओबीसीच्या नेत्यांना आपण शिव्या देत आहे, ही कुठली नीतिमत्ता आहे? हे चुकीचे आहेत. ह्या गोष्टी सर्व आपण करताय, ह्या अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. आपण समजून घेतलं पाहिजे की सामाजिक एकोपा कसा राहील, दोन्ही समाज एकत्र कसे येतील. तुम्ही डायरेक्ट शिवराळ भाषा बोलताय, तुम्ही शिव्या देताय, तुम्ही नेत्यांना शिव्या देताय, शिवराळ भाषेमध्ये बोलताय, ते कुठून नगद नारायणाच्या नारायणगडावर ना, हे नाही शोभत आहे आपल्याला. तुम्ही आरक्षण नक्की घ्या, ज्या पद्धतीनं घटनात्मक घ्या, संविधानिक दृष्टिकोनातनं घ्या. आज तुम्ही समजून घेतलं पाहिजे, आज अवस्था झाली आहे का ईडब्ल्यू एस सारखं आरक्षण एमपीएससीचा निकाल चारशे पंचेचाळीस मार्कवरती आलाय आणि मराठा समाज ओबीसी मध्ये आलाय. ओबीसी इतर ऑलरेडी चोपन्न टक्के आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजाची भर पडणं आणि या सर्व गोष्टीमधनं ओपनच्या बरोबरीनं ओबीसीचं मार्केट गेलेलं आहे, मेरिट गेलेलं आहे. मग ह्या सर्व गोष्टीमध्ये आरक्षण राहिलंय कुठं? कुठं थोडीफार संधी भेटत होती ओबीसी समाजाला, एखाद्या गावामध्ये सरपंच पदाची, ग्रामपंचायत सदस्य पदाची, सभापती पदाची, कुठं जिल्हा परिषदची पंचायत समिती. आता ह्या गोष्टीमुळं एवढा मोठ्या संख्येनं जर मराठा समाज ओबीसी मध्ये येत असेल आणि ओबीसी मधनं जर तो प्रमाणपत्र काढून येणाऱ्या निवडणुकांमध्ये तो जर उभा राहत असेल तर ओबीसीचं अस्तित्व राहतंय कुठं? मनोज दादा, तुम्ही आजपर्यंत म्हणलात लेकरांच्या शिक्षणासाठी, लेकरांचं भवितव्यासाठी शंभर टक्के मराठा बांधवांना, मराठा मुला मुलींना, मराठा समाजाला आरक्षण शंभर टक्के मिळालं पाहिजे, दिलं पाहिजे. परंतु मनोज दादा जरांगे पाटलांनी एक विषय क्लिअर करावा की मनोज जरांगे पाटलांना राजकीय आरक्षणासाठी हे सगळं करायचंय का मनोज जरांगे पाटलांना शिक्षणासाठी हे सगळं करायचंय? माफक अपेक्षा आमची एक, जसं आपण आपल्या समाजासाठी भांडताय, शिव्या देताय समोरच्यांना, तुम्ही भांडले म्हणजे तुमच्या लेकरां बाळासाठी. ओबीसी समाजातील नेते भांडले, तर तुम्ही त्यांना शिव्या देताय, एकेरी बोलताय. मनोज जरा जरांगे पाटील हे कसं जमणार आहे? म्हणजे तुम्हीच करणार ते समाजकार्य तुमच्या लेकर बाळांसाठी, मराठा बांधवांसाठी, मान्य आहे आम्हाला. पण जर दुसरा एखादा ओबीसीचा बांधव त्या ठिकाणी लढत असेल तर त्याला शिव्या द्यायच्या. वाह का, म्हणजे झुंडशाहीच्या बळावरती आपण कितपर्यंत दरी वाढवणार आहोत? ही सामाजिक असमतोल कधीपर्यंत बिघडायचा आपल्याला? ह्या गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. माझी एक विनंती आहे, आरक्षण निश्चित भेटलं पाहिजे. आरक्षणावरती, राजकीय आरक्षणावरती देखील मनोज जरांगे पाटलांनी आपली भूमिका जाहीर केली पाहिजे. कोण कुठून आला, कोण कसा आला, आम्ही आलो, वंजारी समाज आला, राजस्थानमधनं आला, परंतु त्यानं या ठिकाणी येऊन मेहनत करून स्वतःला सिद्ध केलं. त्यांनी त्यांच्या मुलाबालांनी स्वतःचं आयुष्य घडवलं. त्यांचे मायबाप ऊस तोडत होते, काबाड कष्ट करत होते, ह्याची जाणीव त्या पोरांना होती, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी स्वतःला काहीतरी घडवलं, आकार दिला स्वतःला. असा हवेतनं किंवा राजस्थानमधनं आम्ही येताना पदव्या घेऊन नाही आलो, नोकऱ्या घेऊन राजस्थानमधनं नाही आलो आम्ही. हिथं आल्याच्या नंतर, या Maharashtra मध्ये आल्याच्या नंतर ह्या Maharashtra ने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामधनं आमची मुलं शिकली, ओबीसीची मुलं शिकली आणि त्याच्यानंतर कुठं आज आपल्याला सर्वांना दिसतात. बरं, अजून एक गोष्ट, सर्व सर्व Maharashtra चा जर विचार केला तर सर्वात जास्त प्रशासनामध्ये मराठा समाज आहे, सरकारमध्ये मराठा समाज आहे, आमदारांची संख्या मराठा समाजाची जास्त आहे, खासदारांची संख्या मराठा समाजाची जास्त आहे, मुख्यमंत्री सर्वाधिक मराठा समाजाचेच राहिलेले आहेत. मग नेमकी अडचण आहे कुठल्या? अजून कसलं शासन, कसलं प्रशासन आणि कसलं सरकार व्हायचंय? जर विषय फक्त बीड जिल्ह्यापुरता येत असेल तर बीड जिल्ह्यामध्ये देखील आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या संधी दिल्यात त्या मराठा समाजालाच दिलेल्या आहेत. किती ओबीसीचे आमदार झाले हो बीड जिल्ह्यामध्ये? एक जर परळीचे गोपीनाथ मुंडे साहेब जर सोडले, त्या त्याच्यानंतर तो मतदारसंघ जर सोडला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्व आमदार हे मराठा समाजाचे आहेत. बीड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरचे खासदार मराठा समाजाचे होते, बीड जिल्ह्यामधले जिल्हा परिषद अध्यक्ष मराठा समाजाचेच राहिलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि गोपीनाथ मुंडे साहेब सोडता आणि बाकीचे अजून एक एखादं मंत्रिपद सोडता, जेवढे मंत्री झाले ते सगळे मराठा समाजाचेच झालेले आहेत. प्रकाशदादा साळुंकेपासून त्यांचे वडील सुंदररावजी साळुंके उपमुख्यमंत्री राहिलेले, इकडे पंडित घराण्यामध्ये मंत्री राहिलेले, त्याचबरोबर नवले साहेब मंत्री राहिलेले आहेत. अहो, आजपर्यंत मराठा समाजालाच तर न्याय दिलेला आहे. ओबीसींनी काय मागितले बीड जिल्ह्यामध्ये? ओबीसींनी कुठं काय केलंय तुम्ही सांगा ना. ओबीसींनी कधी एखाद्या जिल्हा परिषदचा जर सोडत होती ओबीसीची म्हणून एखाद्या वेळ झाला असेल ओबीसी, नाहीतर आजपर्यंत सर्वाधिक ठिकाणी आपल्यालाच तर संधी आहे, मराठा बांधवांना संधी आहे. शासन, सरकार, प्रशासन मराठा बांधवाच्याच हातात आहे. मग हे सर्व जर असेल मनोज दादा जरांगे पाटील, तर मग समाजामध्ये दरी का वाढवायची, शिवराळ भाषेत का बोलायचे? एकदा विचार करा. धन्यवाद.